ठळक बातम्या इंडिया, 8 जुलै 2025. India's Top News मध्ये आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. ट्रम्प यांनी टेरिफ डेडलाईन 1 ऑगस्टपर्यंत वाढवली. जनगणनेची प्रक्रिया पुढच्या वर्षी एप्रिलपासून. PM यशस्वी शिष्यवृत्ती योजना अर्ज सुरू. लवकरच सुरू करणार मेगा भरती. CM. इराणमध्ये मिथेन वायूच्या संपर्कात आल्यामुळे 12 कामगारांचा मृत्यू. अशाच सर्व सर्व घडामोडी, महत्त्वाच्या बातम्या आणि ठळक बातम्या म्हणजेच India's Top News बघण्यासाठी आपले चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा हां, आणि बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर टच करा, म्हणजे प्रत्येक अपडेट मिळेल.